Gulmohar room number 102 या प्रकरणामध्ये सरकार त्यांच्या मनाविरुद्ध कशी कारवाई करते आणि त्यांचं कसं जीवावर आलेलं आहे, आपल्याच आमदारांच्या विरुद्ध कारवाई करायचं, हे प्रकरण त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. 124मध्ये काय शिक्षा आहे? 3 महिने आणि 500 रुपये दंड. आणि तुम्ही नो एंट्रीमध्ये जर गेलात, मुंबईचा सिग्नल तोडला तर 2000 रुपये दंड आहे. काय नियंत्रित वेगापेक्षा जास्त वेगाने वाहन चालवतं 5000 रुपये दंड आहे. तुमचं वाहन तुम्ही अज्ञात मुलाच्या ताब्यात दिलं तर तुम्हाला शिक्षा आहे 10 वर्षाची आणि 10,000 रुपये दंड आहे. त्याच्यापेक्षा गुन्हा खूप एवढा लहान आहे. काय सरकारच्या घाणेरड्या क्षीण खिरीस मनोवृत्तीचं दर्शन आहे. मी तुम्हाला सांगितलं, दाबण्याचा कार्यक्रम चालू आहे फडणवीस आणि कंपनीचा. काय समजलं? जो SP गेला नाही तिथे 7 तास, काय कारवाई केली तुम्ही त्याच्या विरुद्ध? तुम्हाला काय वाटतं, असं सोडेल मी यांना? मी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये जाण्याची तयारी पूर्ण केलेली आहे. काय कशी कारवाई होत नाही बघतो ना मी.